उत्सव सुरू झाला चंद्रभागेच्या तीरी, pandurang च्या भक्तीत दंग झाले varkari. दुमदुमली टाळ मृदुंगाने माऊलीची pandhari, आशीर्वाद देत उभा असे तो पहा विठेवरी. आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून कळालंच असेल की आजचा आपला व्लॉग असणार आहे माऊलीच्या नगरीतला पंढरपुराचा. तर हो, मी पंढरपुराला गेले होते माझ्या आई, भाऊ आणि माझ्या इतर फॅमिली मेंबर्ससोबत, जे दादाचे मित्र आहेत त्यांची फॅमिली, आम्ही असे एकत्र मिळून गेलो होतो. सो तुम्हाला इथे आता सुंदर असा माऊलीच्या आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुराचा व्लॉग बघायला मिळणार आहे. आमची इथपर्यंतची जर्नी, आमचा प्रवास, तिथे मला माहीत असलेल्या काही गोष्टींची माहिती ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सो आपण आता माऊलीच्या नामस्मरणाने व्हिडिओला सुरुवात करूया. सो आता तुम्ही बघितलंच की आम्ही पंढरपुरात एंटर केलेलं आहे. रिमझिम पावसाला सुरुवात झाली. भक्तनिवासचा बोर्ड तुम्ही पाहिला असेल, त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तिथे नंबर दिलेला आहे. सो तुम्ही जर तुम्हाला इथे राहायचं असेल, स्टे करायचं असेल तर तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करू शकता. आणि असं पंढरपुरात एंटर केल्या केल्या हा पाऊस सुरू झाला आहे, तुम्ही पाहिलं असेल. आणि संपूर्ण प्रवासात अजिबात आम्हाला कुठेच पाऊस मिळाला नाही आणि पण पंढरपूरला मात्र तो मिळाला. आणि तो पण अगदी फक्त जे पंढरपुरात जिथून एंटर होतं, जिथे पहिलं दर्शन घेतलं जातं श्रीकृष्णाचं, तिथपर्यंतच हा पाऊस होता. त्यानंतर अजिबात पाऊस नव्हता. संपूर्ण प्रवास, संपूर्ण दर्शन खूप छान आणि उत्तम झालेलं आहे. हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे बघायलाच मिळेल. तर not only pandharpur, तर आम्ही सगळेजण मिळून 2 दिवसांत फक्त तुळजापूर, pandharpur, अक्कलकोट, गाणगापूर, त्याचशिवाय यमाई आणि आपलं खंडोबा जेजुरीचे आणि त्याचसोबत नवग्रहाचं एक मंदिर, असे बरेच देवस्थानं आम्ही केलेली आहेत. आणि ती सगळीच कुठे कशी मॅनेज झाली, कसं आम्ही इथपर्यंत पोचलो, त्यानंतर हा आमचा संपूर्ण जर्नीचा प्रवास, तिथलं देवदर्शन, हे सगळंच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सो तुम्ही पाहिलं की आम्ही माऊलीच्या नगरीमध्ये पंढरपुरामध्ये एंटर केले आणि छान पावसाने आमचं स्वागत केलं होतं. रिमझिम पाऊस पडत होता. खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं त्या शहरात एंटर केल्यानंतरच, त्या गावामध्ये एंटर केल्यानंतर. आणि असं त्या पंढरपुराच्या गल्ल्या गल्ल्यांमधून आम्ही फायनली श्रीकृष्णाच्या मंदिराजवळ येऊन पोहोचलो आणि तिथून पुढचा प्रवास सुरू झाला. तर तुम्ही बघू शकता इथे खूप सारी दुकानं, त्यानंतर इतर जे आपले संत मंडळी आहेत त्यांची मंदिरं अशी वाटेत मिळतात आपल्याला आणि त्यांचंही आपण दर्शन घेऊ शकतो. सो इथून श्रीकृष्णाचं मंदिर आहे, तिथे दर्शन घेतलं. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर हे श्री गजानन महाराज संस्थान शेगाव यांच्याकडून पंढरपुरामध्ये भक्तनिवास जे आहे ते बांधण्यात आलेलं आहे. हे अतिशय सुंदर भक्तनिवास आहे. म्हणजे मी आत्तापर्यंत जितक्या देवस्थानांना भेट दिलेली आहे त्यापैकी हे सगळ्यात सगळ्यात सुंदर, स्वच्छ, नीटनेटकं आणि प्रशस्त असं भक्तनिवास आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता रेल्वेचे वेळापत्रकसुद्धा आहेत. सो कधी रेल्वे येतात जातात पंढरपुरापर्यंत, कुठल्या वेगवेगळ्या मार्गातून आपण कसं कनेक्ट करू शकतो पंढरपुराला, त्याची सगळी माहिती तिथे दिलेली आहे. आणि हा एंट्रन्स आहे. या एंट्रन्सला तुम्ही बघू शकता भव्य असं ते कमानी केलेली आहे, तो गेट आहे, गार्डनसारखा आहे आणि आतमध्ये भक्तनिवास आहे. राईट हँड साईडला जिथून मी तुम्हाला ते बोट्स वगैरे दाखवले, तिथे लेडीज वॉशरूम वगैरे आहे, पुन्हा बसण्यासाठी हॉल असं सिस्टम आहे आणि खूप छान फॅसिलिटी आहे तिथे. भोजन वगैरे सुद्धा आपण करू शकतो. सो तिथून बाहेर पडलो आणि ते एक छोटासा टी स्टॉल होता, तर तिथे आम्ही सगळ्यांनी चहा घेतला. आणि तुम्ही बघू शकता हे ते श्रीकृष्णाचं मंदिर आहे. आपल्याला पंढरपुरात आल्यानंतर आधी इथे दर्शन घ्यावं लागतं, त्यानंतर इथे बाप्पाचं मंदिर आहे. असं गोल सर्कल आहे ते आणि तिथेच फुलांची वगैरे अशी छोटी मोठी दुकानं देखील आहेत. सो ते दर्शन घेतल्यानंतर आपण जातो चंद्रभागेला आणि चंद्रभागेनंतर आपण माऊलीचं दर्शन घेतो, रखुमाईचं दर्शन घेतो. सो तुम्ही इथून बघू शकता हा मंदिराचा आपण म्हणू शकतो बाहेरचा फ्रंटचा एरिया आहे. इथे खूप सारी दुकानं आहेत पूजेचं, जिथे खूप सारं सामान मिळतं, प्रसाद आपण घेऊ शकतो. त्यानंतर अत्तर, गजरे, फुलं, माळ हे सगळंच माऊलीच्या पूजेमध्ये जे काही यूज होतं ते सगळंच इथे मिळतं. आणि त्याशिवाय पंढरपूरला आल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला कोणतीही देवपूजेची जर वस्तू घ्यायची असेल, जसं लामण दिवे म्हणा किंवा पंचारती म्हणा, ह्या इथे खूप सुंदर मिळतात आणि चांगली क्वालिटी असते. सो तुम्ही इथे नक्की घेऊ शकता. आणि त्यानंतर आकर्षक म्हणजे माऊलीच्या मूर्त्या वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या उंचीच्या आणि त्याचसोबत इतक्या त्या सुंदर होत्या, वेगवेगळ्या रंगांच्या, वेगवेगळ्या मटेरियलच्या, खूप छान होता आणि खरंच इतकं छान आणि प्रसन्न वाटत होतं. आणि फायनली चालत चालत आम्ही, तुम्ही इथे बोर्ड बघू शकता. मी व्हिडिओ थोडासा फास्ट केला आहे किंवा नाहीतर तो व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे. सो I hope तुम्हाला क्लिअर दिसत असेल आणि माझी माहिती मी जी काही मला माहीत असते आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे. आणि त्यात काही जर माझं चुकलं तर I am really sorry for that. पण मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा इथे प्रयत्न करते. सो तुम्ही सुरुवातीला पाहिलं तर ते दक्षिणद्वार होतं. दक्षिणद्वारेकडून आपल्याला लेफ्ट हँड साईडने खाली उतरायचं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता pandurang आणि रखुमाईच्या माऊलीच्या मंदिरातून बाहेर आल्यावर इथे रखुमाईच्या मंदिराचा तो दरवाजा होता उजव्या हाताला आणि तिथून आपण बाहेर येतो. आणि मग दक्षिणद्वाराकडून आपण बाहेर रखुमाईच्या इथून जेव्हा चालत येतो तिथून मग हा एंटर सुरू होतो, तो म्हणजे चंद्रभागेकडे जाण्याचा हा रस्ता आहे. आणि तुम्ही बघू शकता तिथे काही अशा स्टेप्स आहेत, पायऱ्या आहेत. सो त्या उतरून नंतर तुम्हाला चंद्रभागेच्या पात्राजवळ जाता येतं. पाऊस नव्हता, रिमझिम मी सांगितल्याप्रमाणे त्या दिवशी रिमझिम पाऊस तिथे आला एक 5-10 मिनटं आणि त्यानंतर पाऊस नव्हता. सो तिथे काही भरतीची वेळ वगैरे नव्हती, त्यामुळे नदीपात्र अगदी शांत होतं आणि फार पायऱ्यांपर्यंत वगैरे अजिबातच पाणी नव्हतं. तुम्हाला कळतच असेल व्हिडिओमध्ये. सो अशा प्रकारे आम्ही स्टेप्स उतरून वगैरे नदीपात्रात गेलो. आईने छान पूजा वगैरे केली. उतरताना तिथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला व्हिडिओत पुढे दिसेलच की पूजेचं सामान घेऊन काही बायका बसल्या होत्या, जे नदीपात्रात जाऊन पूजा करतात, देवीची ओटी भरतात, दिवा प्रज्वलित करतात. सो हे सगळं आम्ही देखील केलं आहे, ते तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. आणि इथे असे थोडेसे फोटोशूट केले सगळ्यांनी आणि त्यानंतर आम्ही गेलो नदीपात्राजवळ. तर हे chandrabhga जी नदी आहे तिथेच जवळच भक्त पुंडलिकाचं देखील मंदिर आहे. सो तुम्ही मंदिराच्या आतमध्ये मी सांगितल्याप्रमाणे शूट करायला अलाउड नाही आहे, त्यामुळे तुम्ही बाहेरून ही छोटी छोटी मंदिरं पाहू शकता. सो ह्यांच्यामध्ये आतमध्ये जाऊन देखील नक्की दर्शन घ्या. आणि भक्त पुंडलिकाचं मंदिर हे चंद्रभागेजवळ आहे. सो त्या मंदिरात जाऊनसुद्धा तुम्ही तिथे दर्शन घ्या. आणि त्यानंतर सांगायचं मेन महत्त्वाचं म्हणजे की आम्हाला ड्रायव्हर काकांनी सांगितलं की तुम्ही जे तुमचे शूज किंवा चप्पल्स असतील तर त्या गाडीतच ठेवा आणि मग पुढे दर्शनासाठी जा. पण मी तुम्हाला सगळ्यांना हे सजेस्ट करेन की असं करू नका, कारण चंद्रभागेचं पाणी जे आहे ते पायरीपर्यंत पावसाळ्यात येतं, खूप पाऊस असतो त्या दरम्यान जेव्हा भरतीची वेळ येते. अदरवाईज तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, खूप म्हणजे खडबडीत तो रस्ता आहे, खूप खडे आहेत, दगड्या वगैरे आहेत. आणि ह्याच्या पलीकडे जाऊन ना तिथे बायकांच्या अशा बांगड्यांच्या काचा वगैरे पडलेल्या अशा गोष्टी आहेत जे थोड्याशा रिस्की आहेत. त्यामुळे लहान मुलं चालत असतील, वृद्ध चालत असतील तर कृपया करून चपला वगैरे घालूनच तुम्ही जा आणि नदीपात्रापासून थोडंसं दूर अंतरावर तुम्ही साईडला त्या ठेवू शकता आणि मग नदीपात्राजवळ तुम्ही तुमची पूजा किंवा स्नान वगैरे जे काही करायचं आहे ते करण्याकरता जाऊ शकता. सो येस, हे मला तुम्हाला सगळ्यांना कळवायचं होतं की तुम्ही असं करू नका, चप्पल घालूनच तिथपर्यंत जा आणि मग ती साईडला तुम्ही बाहेर काढू शकता आणि मग तुमची पूजा वगैरे करू शकता. सो असं आईने छान पूजा केली, तुम्ही पाहताय. आणि तिथे बोट होत्या किनाऱ्याजवळ, आम्ही काही खूप पुढे वगैरे आम्ही गेलेलो नाही. तर अशी आईने छान पूजा वगैरे केली आणि इथे फोटोशूट सुरू होतं दादाचं आणि हितेशचं वगैरे. सो हितेश म्हणजे माझ्या दादाचा लहानपणापासूनचा जिवलग मित्र. सो हितेश, त्यानंतर दीपू दादा, दिवाकर दादा, त्यानंतर प्रियंका म्हणजेच हितेशची वाईफ आणि त्याचा छोटासा गोड मुलगा स्वराज. सो आम्ही असे सगळे मिळून ह्या टूरला गेलो होतो. ह्याचे इतर व्हिडिओज देखील तुम्हाला वेगवेगळे देवस्थानांचे म्हणजेच तुळजापूर, गाणगापूर झालं, अक्कलकोट आणि इतर मी जे यमाई, खंडोबा वगैरे म्हणाले ते हे सगळंच तुम्हाला बघायला मिळणार आहे. So stay connected. So आता आपण असं छान नदीवर सुद्धा पूजा वगैरे सगळ्यांनी करून घेतली, थोडेसे फोटोशूट्स वगैरे केलं आणि टच होऊन ना आम्हाला ते पंढरपुरात खूप छान दर्शन झालं. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पंढरपूरला गेले होते, आई आणि माझी इवन आईसुद्धा पहिल्यांदाच गेले होते. सो छान दर्शन झालं आणि म्हणजे दोन्ही मूर्त्यांचं, आपल्या माऊलीचं, rakhumai चं, vithu माऊलीचं सुंदर दर्शन झालं. चंद्रभागेवरही छान दर्शन झालं. आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे इस्कॉन टेम्पलही त्या किनाऱ्याला आउटसाईडला बांधलेलं आहे. तुम्ही बोटीने वगैरे तिकडे जाऊ शकता. सो असं संध्याकाळ होत आली आणि काही इतर बायका चंद्रभागेची आरती देखील करत होत्या. ते सगळं पाहिलं आणि नंतर आम्ही pandurang आच्या दर्शनाकडे निघालो. वाटेतच हे द्वारकाधीश असं मंदिर मिळालं. असं म्हटलं जातं की आयुष्यात एकदा तरी जन्माला आल्यानंतर पंढरपूरची vari जरूर करावी आणि आपल्या जन्माचं सार्थक करून घ्यावं. आणि हे खरंच इथे आल्यानंतर कळतं की असं का म्हणतात. सो खरंच खूप छान वाटलं. खरंच हे वैकुंठधाम आहे. तुम्ही पाहिलं आता की आरतीचा नाद किती छान घुमत होता, म्हणून मी तिथे तुम्हाला तो ऐकवला आणि मी तिथे व्हॉइस ओव्हर दिला नाही की तुम्हीही ते ऐका आणि अनुभव घ्या. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता किती सुंदर मूर्त्या वगैरे आहेत. आमचं छान pandurang आचं दर्शन झालं. आतमध्ये व्हिडिओज काढायला अलाउड नसल्यामुळे मी तिथे फोन लॉकरमध्ये ठेवले आणि मग आम्ही मंदिर गाभाऱ्यामध्ये गेलो. त्यामुळे मी ते आतलं काही तुम्हाला दाखवू शकले नाही. पण येस, माझ्याकडे काही फोटोज आहेत जे मी इथे पुढे तुमच्यासोबत शेअर करणार आहे व्हिडिओच्या शेवटला, ते तुम्ही नक्की बघा. सो आम्ही पंढरपूरपर्यंत कसं आलो आणि इथपर्यंतची टूर ह्याचा एक वेगळा व्लॉग आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड केला जाईल. तोपर्यंत तुम्हाला चंद्रभागेचं दर्शन मी माझी ह्या व्हिडिओतर्फे की करून दिलेलं आहे. सो I hope तुम्ही देखील चंद्रभागेचं छान दर्शन घेतलं असेल, इतर जी मंदिरं होती छोटी मोठी त्यांचं दर्शन घेतलं असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. सो असं छान दर्शन वगैरे घेऊन सकाळी तुळजापूर, नंतर खंडोबा, त्यानंतर यमाई, मग ते नवग्रह असं सगळं करून मग आम्ही संध्याकाळी पंढरपूरला गेलो होतो. खूप सुंदर दर्शन झालं. आणि मग पुन्हा जिथे आम्ही स्टे केला होता सोलापुरात, तिथे येण्याआधी आम्ही हे निसर्ग म्हणून हॉटेल आहे जे पंढरपूरकडून सोलापूरला येताना त्या दिशेने हे लागतं. सुंदर हॉटेल आहे आणि जे फूड होतं तिथलं त्याची टेस्टही छान होती. हे आमचे ड्रायव्हर काका ते आईला माझ्या सांगत आहेत की तुम्ही कोकणातले आहात तर जेव्हा नेक्स्ट टाईम याल तेव्हा माझ्यासाठी फिश करी वगैरे घेऊन या, असे काका सांगत होते आम्हाला. सो तुम्ही पाहिलं की आम्ही छान असं सगळ्यांनी एकत्र मिळून जेवण केलं. आणि हे ओव्हरऑल हे रेस्टॉरंटचा लुक आहे. मोठं प्रशस्त रेस्टॉरंट आहे. तिथे ना छोटी छोटी अशी शॉप्स आहेत, जसं पानसा झालं, त्यानंतर कटलेरीज, लहान मुलांना खेळण्यासाठी एक झोन आहे. सो असं सगळे होते आमची ही pandharpur ची यात्रा. ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. सो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.